सन्माननीय सभापती संजयराव काळे साहेब यांचा आज वाढदिवस. वाढदिवसानिमित्त सन्माननीय सभापती साहेब यांना मी कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर व उपबाजारावर ओतूर येथील सर्वच शेतकरी, आडतदार, हमाल, मापाडी बांधव यांच्या वतीने मी साहेबांना प्रथमतः वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. साहेबांच्या बद्दल बोलायचं झालं तर साहेबांचे जे निर्णय आहे ते शेतकऱ्या हितासाठी आणि सर्वच गाडी गाडी मालक असतील, या ठिकाणी गाळाधारक असतील, हे सर्वांच्या एकत्र घेऊन आमच्या हमाल मापाडी बांधवांना सुद्धा एकत्र घेऊन चांगल्या प्रकारचे साहेब निर्णय घेतात आणि साहेबांचं वरच्यावर साहेबांचं येथे या ठिकाणी लक्ष असतं आणि कुठल्याही शेतकऱ्या असो किंवा एखादा व्यापारी असो, आडतदार असो, कुठल्याही यांच्या समस्या जाणून घेऊन त्यांच्यावर निवारण करण्याचं काम सन्माननीय सभापती साहेब या ठिकाणी करत असतात. त्यामुळे मी साहेबांना पुनश्च एकदा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचं आरोग्य मंगलमय हो या ठिकाणी प्रार्थना करून थांबतो. धन्यवाद.